pimplgaon येथे होणाऱ्या भव्य shivmahapuran कथा आणि 108 कुंडी महायज्ञाची तयारी अंतिम टप्प्यात. महाराष्ट्रासह विविध राज्यातील साधू संतांसह मोठमोठे राजकीय नेत्यांचे होणार आगमन. nanded जिल्ह्यातील hadgaon विधानसभा क्षेत्रात असलेल्या श्री दत्त मंदिर तीर्थक्षेत्र pimplgaon संस्थान परिसरात दिनांक 6 ते 13 मार्च दरम्यान भव्य shivmahapuran कथा आणि 108 कुंडी महायज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे. भारतातील 1 लाख गायींची सेवा करणारे संत श्री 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 108 अनंत श्री विभूषित श्रीमद जगद्गुरु द्वाराचार्य श्री अग्रपीठाधीश्वर तथा मलुक पीठाधीश्वर स्वामी राजेंद्र दास महाराज यांच्या मधुर वाणीतून भव्य shivmahapuran कथा आणि 108 कुंडी विश्वशांती दत्तयाग महायज्ञाची सुरुवात होणार आहे. या कथाकुंभ सोहळ्याला अयोध्या येथून 100, वृंदावन येथून 50 साधू संत, ऋषिकेश जगन्नाथपुरी बद्रीनाथचे मुख्य पुजारी, उज्जैन जगद्गुरू संत महंतांसह महाराष्ट्रातील सर्व संप्रदायातील 300 ते 400 साधू संत महंतांच्या विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक सत्संग सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. महाशिवरात्र ते होळी या पर्वकाळात nanded जिल्ह्यातील hadgaon तालुक्यात भूतो न भविष्यती होणाऱ्या सत्संग सोहळ्याच्या कालावधीत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ महाराज यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही परमपूज्य गोवत्स बालयोगी व्यंकटस्वामी महाराज यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन आमंत्रित केले आहे. तसेच जगद्गुरू महामंडलेश्वर शिवाचार्य पीठाधीश्वर संस्थानिक व संतांच्या परंपरेतील दिव्य विभूती कथा सोहळ्यासाठी निमंत्रित करण्यात आले आहेत. येथे येणाऱ्या लाखो भाविक भक्तांना सर्व सनातन महात्म्यांचे दर्शन व आशीर्वाद मिळणार आहेत. साधू संत महंत मंडळी आणि राजकीय मंत्र्यांच्या आगमनाने हा सत्संग सोहळा दिव्य अनुभूती देणारा ठरणार आहे. या धार्मिक सत्संग सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात आली असून महाप्रसादासाठी महिला आणि पुरुषांना वेगवेगळ्या व्यवस्था करण्यात आल्या आहेत. कथेसाठी येणाऱ्या महंतांसाठी 27 वातानुकूलित भक्तनिवास, 50 राजस्थानी खुंट्या, hadgaon, तामसा, bhokar येथे वातानुकूलित सेवा असणारी सुविधा करण्यात आली आहे. 18 एकर जमिनीवर 300 बाय 500 आकाराचा कथेचा सभामंडप उभारण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. 100 एकर जमिनीचे सपाटीकरण करण्यात आले असून एवढ्या मोठ्या स्वरूपात shivmahapuran कथा सोहळा होण्याची hadgaon तालुक्यात इतिहासातील पहिलीच वेळ आहे. या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी खासदार नागेश पाटील आष्टीकर, माजी खासदार सुभाषराव वानखेडे, आमदार बाबूराव कदम कोहळीकर, माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर, तालुक्यातील विद्यार्थ्यांसह इतर जिल्ह्यातील भाविक भक्त व गावकरी वेगवेगळ्या ठिकाणी स्वयंसेवक म्हणून सेवा देणार आहेत. धर्मकार्यात धर्माची जागरूकता, धर्माच्या अखंडतेसाठी युवा तरुण वर्ग, भक्त वर्गाने shivmahapuran कथा सोहळा यशस्वी होण्यासाठी या कथा कुंभ सोहळ्यात सहभागी होऊन सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा आणि आपले जीवन कृतार्थ करून घ्यावे, असे आवाहन परमपूजनीय बालयोगी व्यंकटस्वामी महाराज यांनी केले आहे.